You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नाताळ सणानिमित्त आयोजित ख्रिसमस कंटाटा महानाट्याला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद. ख्रिश्चन युवकांच्या प्रगतीचे चंद्रकांत उजागरेंकडे व्हिजन. किरण काळे. नाताळ सणाचे औचित्य साधून फेथ फाउंडेशनच्या वतीने ख्रिसमस कंटाटा या भव्य महानाट्याचे आयोजन करण्यात आले होते. नगर शहरात पहिल्यांदाच ख्रिस्त जन्मावर आधारित असे नाटक सादर करण्यात आले. एकाच वेळी शंभराहून अधिक कलाकारांनी ही कलाकृती सादर केली आहे. यावेळी प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने गर्दी करत नाटकाला उदंड प्रतिसाद दिलाय. अल्पसंख्याक काँग्रेस विभागाचे शहराध्यक्ष चंद्रकांत उजागरे यांच्या पुढाकारातून महानाट्याचे करण्यात आलेले आयोजन कौतुकास्पद आहे. त्यांची समाजाच्या प्रगतीसाठी तळमळ आहे. ख्रिश्चन युवकांच्या प्रगतीचे त्यांच्याकडे व्हिजन आहे, असे प्रतिपादन यावेळी शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केले. स्टेशन रोडवरील बॉईज हायस्कूलच्या प्रांगणात महानाट्याचा देखणा सोहळा पार पडलाय. थंडीचा पारा चढलेला असून देखील रात्री उशिरापर्यंत प्रेक्षकांनी मनमुराद आनंद लुटलाय. लिएफ तथा ख्रिश्चन लीडर्स फेलोशिप या संस्थेची नाट्य निर्मिती आहे. यथोचित नेपथ्य, भव्य मंचावरील कलाकारांचा सहज वावर, उत्तम अभिनय, प्रत्येक दृश्यातील जिवंत सादरीकरण, लक्षवेधी संवाद, थरार दृश्ये, तत्कालीन समर्पक वेशभूषा, संयोजित प्रकाश योजनेने रसिकांची मने जिंकली. अल्पसंख्याक काँग्रेस विभागाच्या शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल उजागरे यांचा काळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. यावेळी ahmednagar पहिली मंडळी काँग्रेस पीडीआर नंबर डी अठराचे आचार्य तथा अध्यक्ष रेव्ह सनी मिसाळ, ahmednagar चर्च कौन्सिलचे secretary Rev Sunil Bambhal, brother Stephen Gaikwad, Booth हॉस्पिटलचे डॉक्टर देवदान कळकुंबे, नगरसेविका रुपालीताई पारगे, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा, अल्पसंख्याक शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिस चुडीवाला, माजी नगरसेवक संजय झिंजे, शहर जिल्हा उपाध्यक्ष अल्तमस जरीवाला, युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष आकाश अल्लाट, युवक उपाध्यक्ष विकास भिंगारदेवे, सरचिटणीस गंगाधर जवंजाळ, समीर शेख आदींसह मान्यवर उपस्थित होते.
सणाच्या पार्श्वभूमीवरती फेथ फाउंडेशन आणि आमचे ahmednagar शहर अल्पसंख्याक काँग्रेसचे शहराध्यक्ष चंद्रकांतजी उजागरे यांनी पुढाकार घेऊन एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपण ज्याची आतुरतेने वाट पाहताय असं प्रभू येशूच्या जन्मोत्सवाचं महानाट्य, म्हणजे शंभर कलावंतांचा संच असणारं हे महानाट्य या व्यासपीठावरून आता थोड्याच वेळात सादर होणार आहे. मला तर खूप कौतुक वाटतं चंद्रकांतजी तुमचं की ज्या पद्धतीनं तुम्ही नाताळची एक भेट म्हणूयात आपण आपल्या सगळ्या बांधवांसाठी ती या निमित्तानं देतात.
नाताळ सण हा नुसता भारतातच नाही, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जगाच्या पाठीवरती कानाकोपऱ्यात साजरा केला जातो. म्हणजे ख्रिश्चन धर्माची जी शिकवण आहे ही शिकवण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्याला शेकडो वर्षांचा त्या ठिकाणी इतिहास आहे, पार्श्वभूमी आहे. आपलं भारताचं संविधान जे आहे ते संविधान सुद्धा सांगतं की सेक्युलर विचारधारा म्हणजे सर्व धर्म सर्व धर्म समभाव हा घेऊन त्या ठिकाणी आपण काम करतो. आज देशातली परिस्थिती आपण सगळेजण उघड्या डोळ्यांनी पाहतोय. देशात कुठलंही वातावरण जरी असलं तरी एक निश्चित तुम्हाला सांगतो की या देशाचं जे सौंदर्य आहे ते सौंदर्य म्हणजे विविधतेमध्ये एकता, सगळ्यांना बरोबर घेऊन एकत्र चालणं. मग कोणी हिंदू असेल, कोणी मुस्लिम असेल, कोणी शीख असेल, कोणी ईसाई असेल, हे सगळे जे आहेत त्यांना बरोबर घेऊन चालण्याची भूमिका जी आहे ती या देशाच्या संविधानानं त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये नमूद केलेली आहे. आज या ठिकाणी हे महानाट्य जे आयोजित केलं चंद्रकांतजींनी, या महानाट्याच्या आयोजनासाठी त्यांना ज्यांनी मार्गदर्शन केलं ते ahmednagar पहिली मंडळी काँग्रेस डी एटीनचे अध्यक्ष रेव्हरंड सनी मिसाळजी, त्याचबरोबर ahmednagar चर्च काउन्सिलचे सेक्रेटरी आमचे मार्गदर्शक रेव्हरंड सुनीलजी भांबळ, खरं तर यांचं पण देखील मी या ठिकाणी आभार मानतो की तुम्ही खूप चांगल्या उपक्रमासाठी या ठिकाणी त्यांना बळ देताय. आणि प्रभू जो आहे तो सुद्धा हे सगळं पाहत असतो की जो चांगलं काम करतो त्याला बळ देण्याचं काम हे प्रभू स्वतः करत असतो. आज या कार्यक्रमाच्यासाठी खरं तर चंद्रकांतजींचं निमंत्रण होतं की राज्याचे माजी महसूल मंत्री, काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ पक्षनेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांनी सुद्धा उपस्थित राहावं. आम्ही संगमनेरला गेलो, त्या ठिकाणी चंद्रकांतजींनी तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना निमंत्रण देखील दिलं. पण आपल्याला कल्पना आहे की सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन त्या ठिकाणी नागपूरला सुरू आहे. दुपारी थोरात साहेबांचा फोन झाला. थोरात साहेब म्हणाले की नगर शहरामध्ये हा जो उपक्रम त्या ठिकाणी चंद्रकांतजी घेत आहेत, मला खूप आनंद वाटला असता की जर मी या ठिकाणी उपस्थित राहू शकलो असतो, पण हिवाळी अधिवेशन हे माझं नाईलाज आहे, उद्या सकाळी सेशन त्या ठिकाणी सुरू होणार आहे, तर या सगळ्या परिस्थितीमध्ये मला येता येणार नाही. परंतु चंद्रकांतजींना मी खूप शुभेच्छा या निमित्ताने त्या ठिकाणी देतो. त्यामुळे तुम्हाला बाळासाहेब थोरात साहेबांनी सांगितलं चंद्रकांतजी की त्यांच्या सुद्धा शुभेच्छा तुमच्यावर या कार्यक्रमासाठी आहेत आणि सदैव त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी राहणार आहेत. पुनश्च एकदा आज या ठिकाणी जो आपण महानाट्य करण्याचा या ठिकाणी उपक्रम हाती घेतलाय तो यशस्वीरित्या या ठिकाणी संपन्न होतोय, याचं आपलं खूप खूप कौतुक करतो. भविष्यात देखील तुमच्या हातून आपल्या समाज बांधवांची अशाच पद्धतीनं सेवा त्या ठिकाणी होत राहील. आणि एक तुम्हाला मात्र सांगतो की ahmednagar महानगरपालिकेच्या नगरसेविका रुपालीताई या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे बाकी इतर काँग्रेसचे देखील सहकारी उपस्थित आहेत. ahmednagar महानगरपालिकेमध्ये चंद्रकांतजी तुमच्यासारखे तरुण सुद्धा त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून गेले पाहिजेत, अशा प्रकारच्या शुभेच्छेतून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.